आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार, अभिनंदन. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हा सर्वांना मी स्वागत करीत आहे. आणि आज हे वचन पाहणार आहे. आपण काल पाहिलं परमेश्वर चांगला आहे, याला परखून पहा, अनुभव घेऊन पहा. तर कसं इस्रायलहून अनुभव केलं पाहिलं. आज दुसरं वचन वाचतो, नागुम एक सात मध्ये, नागुम वन सेवन, यावे परमेश्वर चांगले आहेत, संकट समयी आश्रयस्थान आहेत, त्यांच्यावर भरोसा ठेवणाऱ्या प्रत्येकांची ते काळजी घेतात. परमेश्वर चांगला आहे का? संकट समय आमचं आश्रय स्थान आहे. संकटामध्ये तुमच्या जीवनात कुठलाही संकट येऊ दे, कठीण प्रसंग येऊ दे, तो चांगला परमेश्वर खरोखरच मदत करणारा परमेश्वर आहे. तुम्ही पाहत आहे लूका आठ पंचवीस मध्ये येशूचे शिष्य ओडगीमध्ये जात होते, वादळ आला, एवढं मोठं लाटे उठली, ते म्हणाले देवबापा आम्हाला वाचव. आणि देव येशू प्रभू उठून त्या सर्व आंधी तुफान आणि सर्व लाटाला थांबवला. गप्प राहा एवढं म्हटला. ते म्हणायला लागले, हा कोण आहे बाबा, आमच्या संकट समयी आम्हाला वाचवलं, नाहीतर आम्ही पाण्यामध्ये डुबून गेला असतो. तसंच तुम्ही मत्तय चौदा एकोणतीस तीस मध्ये पाहत आहे, पेत्रस देवाचा शिष्य, येशूचा शिष्य, तो पाण्यामध्ये भिवून डुबायला लागला, पण प्रभू मला वाचव म्हटला. येशू पुढे येऊन हात धरून त्याला उचलला, पाण्यामध्ये डुबून दिला नाही. माझ्या प्रिय बंधू बहिणींनो, संकट समयी तुमच्या मदत करणारा परमेश्वर तो चांगला परमेश्वर आहे ना. संकट समयी तुम्हाला हात सोडून जाणार नाही ना. येशू प्रभू कधी तुम्हाला सोडून जाणार नाही. मी तुला कधी त्यागणार नाही, कधी सोडून जाणार नाही, असं वचन दिलेलं आहे. आज कुठल्या संकटात, कुठल्या कठीण प्रसंगात तुम्ही आहे, देवबापा तुम्हाला सोडवेल. प्रार्थना करूया. पवित्र देवबापा, तू चांगला आहे, संकट समयी आम्हाला मदत करणारा परमेश्वर आहे. आज वचन ऐकलेले लोका लोक कुठल्या संकटात आहे, कुठल्या वेदनामध्ये आहे, आजारीपणामध्ये आहे का, प्रभू त्यांना मदत कर. तो खरं आमचा गड आहे, त्यांना मदत कर, त्यांना उचल प्रभू, सर्व संकटातून सोडवू. आणि पेत्रसला सोडवलं तर सोडव प्रभू राजा. कर्जामध्ये डुबत आहे का, दुःखामध्ये डुबत आहे का, त्यातून उचल प्रभू. तू चांगला आहे हे परखून पाहू दे. आशीर्वाद कर येशूच्या नावाने मागितो नायक प्रभू राजा, आमेन आमेन. God bless you. उद्या सकाळी पुन्हा भेटूया. आमेन.